नमस्कार मंडळी, कशा आहेत तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच राहा. मी पण खूप मजेत आहे. तर ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, आता सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी ज्यांना केलेलं आहे ना त्यांचे खरोखर मनापासून आभार मानते. तर ज्यांनी केलेलं आहे ना फ्रेंड सबस्क्राईब माझ्या चॅनलला, त्यांनी रोज एक लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगत जा मला व्हिडिओ कसे वाटतात. आणि व्हिडिओ पूर्ण बघा हो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघत नाही, अर्धा व्हिडिओ बघता अर्धा बघत नाही, असं का करता? व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तर तुम्हाला समजेल की आपल्या स्टोऱ्या कुठपर्यंत पोचल्या कुठपर्यंत नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा. येते बाबू येते, शांता काकू येते, फोन लावालता तिला, येतेच. तू बस ना बाबू, खाली बस ना.
नाही आजी, मला लवकर जावं लागते. माझ्या मालकानं मला इतकी सुट्टी नाही दिली. आणि माहिती आहे का तुम्हाला, माझ्या मालकाच्या चोरून आलो मी. माझ्या मालकाला कधी माहीत झालं असतं की नाही की ज्या सोनं आहे, तर माझ्या मालकानंच ते घेऊन घेतलं असतं आजी. पण मला माहीत आहे, कारण की मी बी एक गरीब घरातला पोरगा आहे. मला जाणीव आहे आजी की एवढं 5-6 लाखाचं सोनं करणं काही थट्टा नाही आहे आणि एवढं सोनं हरपल्यावर किती मन दुखते. म्हणून जसे त्या बाया आईस्क्रीम खाऊन उठून गेल्या ना आजी, तसंच मी आता टेबलवर साफ करायला गेलो तर मला तिथं सोन्याची, तिथं मला एक थैली दिसली. थैली उघडून पाहिली तर त्याच्यात सोनं होतं. तर मी कोणालाच सांगलं नाही आणि ती थैली घरी घेऊन गेलो. आणि त्याच्यावर जे बिल होतं त्या बिलावर नंबर होता आणि नंबर त्या फोनवर नंबर लावला तर तो तो नंबर या ताईचा निघाला. त्या ताईनं मला बरोबर पत्ता सांगितला आणि त्या पत्त्यावर मी आलो आजी. म्हणून आजी, माझ्या मालकाला माहीत नाही हे सगळं यातलं काहीच. म्हणून लवकर घरी जायचं आहे, म्हणून लवकर त्या बायाला बोलावा. त्या बायाच्या हाती मी त्याची हवाली करून देतो हे सोनं आणि मग मी चालला जातो.
हो बाबू हो, खरंच लय इमानदार आहेस तू, लय इमानदार आहेस. परिस्थितीने जरी गरीब असला ना राजा, तरी तू इमानदारी कायम आहे बाबू. आणि अशीच इमानदारी शेवट लोक ठेव, कारण इमानदार लोकाले देव कधीच कमी पडू देत नाही. त्याची परीक्षा जरूर पाहिजे रे, पण त्याच्या पाठीशी हमेशा देव राहते. म्हणून बाबू एवढ्या वयात ते एवढे चांगले संस्कार ऐकून लय चांगलं वाटलं. धन्य तुझे मायबाप की तुला एवढे चांगले संस्कार दिले तेनं. नाही तर आजकालच्या पोराला एवढं सोनं दिसलं असतं तर इकून खाल्लं असतं बाबू, पण त्या जाणीव ठेवली आणि सोनं तू घेऊन आला वाटलो. खरंच बाबू तू लय इमानदार आहेस.
हो आजी, काय करता, जसं देवानं ठेवलं तसं राहा लागते. काय करता, परिस्थिती गरीब आहे म्हणून का लोकांचं घेता? नाही नाही, या 5-6 लाखात नाही काही झालं नसतं आजी, काही झालं नसतं. आणि तसं बी आजी, मला बी दोन बहिणी आहेत आणि माझ्या दोन्ही बहिणीचे लग्न माझ्या आई वडिलांना कोण्या परिस्थितीत केली याची जाणीव आहे आजी मला. आणि ती जी नवरी होती ना, ते बी माझ्या बहिणीसारखीच आहे ना. आता तिचं सोनं जर मी घेतलं असतं आणि तिच्या सोन्यानं जर मी घर बांधलं असतं तर त्या घरात सुखशांती नसते आजी, त्या पुढचं तळतळाट असता. म्हणून मला नाही पाहिजे आजी. देवानं जी मला चटणी भाकर दिली मेहनतची, त्याच्यातच मी सुखी आणि समाधानी आहो. मला दुसऱ्याचं काहीच नाही पाहिजे. म्हणून ज्याचं हे सोनं आहे त्याच्या इकडे हवाली करून दिलं की मी मोकळा.
खरंच बाबू लय मोठी विचार आहेत तुझी, लय मोठी. वयाने जरी लहान असला तरी विचारानं लय मोठा आहेस तू. अरे बापा, का रे बाबू, तू कोण आहेस आणि तुला कसं काय सापडलं बाबू सोनं? सोनं सापडलं ना तुला आमचं?
आ, आत्ता ओळखलं म्या. हा, याच आहेत त्या मावशी, याच आहेत त्या दोन बाया. आणि ताई बी तर होती, हे ताई बी होती त्या दिवशी आईस्क्रीम खायला. आणि ह्या दोन बाया होत्या आणि अजून दुसऱ्या बाया होत्या. आणि आजी तुम्ही नव्हत्या म्हणून मी तुमच्या हाती सोनं दिलं नाही. या बाया आहेत त्या. आता बरोबर लक्षात आलं माया आणि माया बरोबर लक्षात आलं आता, कारण की मी माझ्या हाताने या बायाला आईस्क्रीम दिल्या होत्या आणि ज्यूस दिला होता. काकू, तुम्ही त्या दुकानात आईस्क्रीम खाल्ली होती की नाही, तर त्या दुकानात तुम्ही सोन्याची थैली भुलून गेल्या होत्या, म्हणून ती थैली मी घेऊन आलो. तर तुम्हाला काही काही माहीत नाही का काकू, तुमचं सोनं हरपलं का काय? तुम्ही काही शोधण्याचा प्रयत्न केला नव्हता वाटते?
अरे बापा, आम्ही काय बिना शोधायचं राहिलो अशीन काय? आम्ही बिना शोधायचं राहिलो का बाबू? आमच्या तोंडचं पाणी पयालं ना. अन बाबू, तुला कसं काय सापडलं सोनं? त्या दुकानात भुलून गेलतो आम्ही, आहे ना त्या दुकानात. बरोबर आहे. आमची आमची गंगा आहेच लय लय वेंदळी गंगा आहे आमचं, वेंदळेपण आहे आमच्या अंगात. पण बाबू, का रे, मग त्या दिवसापासून त्या काहून नाही आणलं सोनं? आणि इतक्या 2-3 दिवसानंतर आला तू, त्या दिवशी काहून नाही आणून दिलं?
मावशी, तुम्ही परवाच्या दिवशीच तर आल्या होत्या आणि तुम्ही गेल्या आणि मी टेबल साफ करायला गेलो तर मला तिथं एक थैली दिसली आणि थैली मी उघडून पाहिली तर त्याच्यात सोनं होतं. तर मग मी ते थैली माझ्याजवळच ठेवली. रात्री जेव्हा मी घरी गेलो ना तर ते माझ्या संग मी थैली घरी घेऊन गेलो आणि मी माझ्या मालकाला काहीच सांगितलं नाही मावशी, कारण की एवढं मोठं सोनं पाहून माझ्या मालकाची नजर गिजर फिरली असती तर मग मला माहिती आहे मावशी माझ्या मालक कसा आहे, तर जरी पैशावाला असला तरी त्याची पैशावर नजर लवकर फिरते. म्हणून मग मी आईला सांगितलं तर मग माझी आई म्हणे की याच्यावर काय कोणाचं सोनं आहे कोणाचं नाही, अशी फोन नंबर तर फोन करून त्याचं सोनं त्याला देऊन दे, नाही तर मग पोलीस स्टेशनमध्ये आपण जमा करून देऊ, आपल्याला नाही पाहिजे म्हणे, आपल्याला पाहिजे नाही म्हणे कोणाचं सोनं, देऊन दे म्हणे. तर मग मग मी दुसऱ्या दिवशी त्याच्यावर नंबर लावला तर तो फोन नंबर काही लागत नव्हता आणि आज आता लावून पाहिला तर तो फोन लागला, तो नंबर या ताईचा होता. त्या ताईने मी विचारलं, त्या ताईनं मला बरोबर पत्ता सांगितला, त्या पत्त्यावर मी आलो तर मस्त झालं मावशी. मग म्हणून मी सोनं घेऊन आलो बा तुमचं, तुम्ही पाहून घ्या या थैलीत तुमचं सोनं जसं आहे तसंच आहे मावशी, आम्ही हात बी नाही लावला. आणि तुम्हाला जर माझा भरोसा नसेल तर तुम्ही दुकानात जाऊन तुम्ही तपासू शकता सोनं असली आहे का नकली आहे, ते पाहून घ्या. म्हणजे मी तुमच्या सोन्याचं काहीच नाही केलं मावशी, मला सापडलं म्हणून मी आणून दिलं.
अरे बापा नाही, असं नाही म्हणायचं आहे शांताबाईले. अरे जर तुझ्या मनात खोट असती तर तू इथलं आला असता काय? आलाच नसता तू. ते तू इमानदारी पुरी दाखवली, नाही तर कोण आणून देते? एकदा सोनं हरपलं, कोणाच्या हातात पडलं आणि ते एवढं मोठं सोनं 5-6 लाखाचं तर कोणीच नाही आणून देत, कोणाची नजर फिरते. आणि तू तर एक साधारण घरातला पोरगा आहेस, तू नजर फिरीन त्याच्यात काहीच आश्चर्य नाही आहे. पण ते आणून दिलं ना बाबू, ते लय उपकार आहेत. मी सांगतो ना बाबू, तू देवासारखा धावून आला. ते माझ्या तोंडाले काय लागतं लागतं ते म्हणजे मला वाचवलं याच्यातून, नाही तर बाबू सोनं तर माझ्या गेलंच असतं, माझा पैसा गेला असता, पण माझ्या बदलावाले झाले असते, माझ्या तोंडाला पुरं डांबर लागलं असतं. म्हणजे हे कसं संबंधाचं काम आहे आणि माझ्या सुनीचं सोनं आहे. खरंच आम्ही बी काही एवढं श्रीमंत पैशावाला नाही आहो, गरीबच आहो बाबू. आम्ही बी रुपया रुपया जमा करूनच हे सोनं आमच्या सुनीसाठी केलं होतं. खरंच त्याला इमानदारी दाखवली, खरंच देव ते लय चांगलं करीन की एवढं इमानदारी दाखवली ते एवढं मोठं सोनं ते घेऊन आला. नाही नाही, आम्हाला त्यावर पुरेपूर भरोसा आहे. त्याच्यात सोनं आमचं जे आमचं आहे तेच असेल.
हो बा मावशी, मला काय करायला लागते, मला काहीच करायला लागत नाही. हे घ्या बापा, तुमची अमानत तुमच्या हवाले करून देतो आणि मी मोकळा. चला मी चाललो आता, मला काही सुट्टी नाही या कामावरून. अजून माझ्या मालक मला बोलीन की इतका टाईम काऊन झाला.
हाव दे बापा, तिची अमानत तिच्या हवाली करून दे बापा. लयच आहे बापा, लयच आहे. काय महाभारत नाही लावडवलं सोन्यासाठी. हा बरंच झाला की देवासारखा उतरला हा पोरगा आणि एवढी इमानदारी त्याच्या अंगात होती. खरंच बाबू, बाबू ते मायबाप खरंच लयच चांगले, लयच संस्कार टाकले बाबू त्यावर. नाही तर कोण आहे या कलियुगात एवढं मोठं हाती सापडल्यावर लॉटरी मा वापस द्यायले कोण आहे? त्यात तर एक देवरूपच असू शकते, कोणीच नाही बापा. पण खरंच लय इमानदार आहेस गड्या तू, मानलं तुले. थांब, तुला शांताबाईकडून बक्षीस भेटेन आता, तसा नको जाऊ.
अरे नाही नाही मावशी, मला नाही पाहिजे बाबा बक्षीस गिक्षीस. तुमची बापा तुमचं सोनं घ्या, तुमच्या हवाले करून दिलं की मी मोकळा, मला नाही पाहिजे. वरच्याले माहीत आहे ना आपली इमानदारी काय आहे, तर ते जे मला वद्याचं आहे ना ते देव देईन, तुमच्याकडून मला काहीच नाही पाहिजे मावशी. घ्या मावशी, आता तरी बरोबर ठेवा, नाही तर अजूनही कुठे ठेवून देसा. बरोबर कुलपाट ठेवा लग्न होईपर्यंत, आता नका हरू. आता मी आणून दिलं, अजून दुसऱ्याच्या हाती पडलं तर नाही भेटून जाईन ते, म्हणून घ्या आणि बरोबर ठेवा.
हो रे बापा, खरंच तू देवच आहे माझ्यासाठी, देवरूपच आहेस तू. मग नाही तर काय, देवच आला आणि लगेच तो त्या रूपानं खाली येऊन त्यानं मला माझ्या अमानत वापस दिली.
खरंच बाबू, मला तर तुही मीठ मोरीनं नजर उतरून टाका वाटून राहिली आता. किती इमानदार आहेस तू आणि किती चांगला बोलून राहिला. किती चांगले संस्कार घातले तुझ्या मायबापानं तुझ्यावर, किती चांगले संस्कार घातले. बाबू, नाव काय आहे तुझं?
हो मावशी, माझ्या आई वडिलाची शिकवण लय चांगली आहे. आम्हा तिघही बहीण भावाली, दोन बहिणी आहेत मली आणि मी एकटाच आहो. माझ्या आईचे संस्कार खरंच लय चांगले आहेत, तेच आमच्या कामात येऊन राहिले. माझे नाव सत्यवान आहे मावशी.
सत्यवान, खरंच सत्यवान. जर नावासारखाच आहेस तू गडे, नावासारखाच आहेस सत्यवान. जसं नाव तसंच तुझे आचरण. नाही तर काही काही लोकांचे फक्त नावच असतात, पण त्याचं आचरण सगळं खोटं असते. पण जसं तुझं नाव आहे तसं तुझ्या आचरणात उतरेल आहे. सत्यवान, सत्य बोलणारा, इमानदार. खरंच बाबू लय मस्त, काय लयच मस्त बाबू. असाच राय, शेवट लोक असाच राय. खरंच देव त्या पाठीशी हमेशा राहीन. घे बाबू घे, ते इमानदारीचं बक्षीस घे. हे ते इमानदारीचं बक्षीस आहे, घे. जास्त नाही आहे, फक्त 1000 रुपयेच आहेत.
अरे नाही नाही मावशी, मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे बापा. माया म्या कर्तव्य केलं मावशी, मला नाही पाहिजे तुमचे पैसे.
अरे नाही रे बाबा, घे ना घे. अरे बाबू, ते इमानदारी पुढे हे सगळं कमीच आहे. एवढं मोठं जर सोनं तिया घेतलं असतं तर आम्ही काय करू शकलो असतो ते? आम्हाला तर कानो खान खबर नव्हती आणि आमचं असं ध्यानात बी नव्हतं आणि ध्यानात आलंही असतं आणि तू नसता बदला आम्हाला तर. नाही, हे ते इमानदारी पुढे लय कमी आहे. आणि मी कोण तुला देणारी? तो देणारा तुला वरचा परमेश्वर आहे, तो तुला देईन, त्याला जे द्यायचं आहे ते दे, इमानदारीचं बक्षीस. हे तर फक्त मायाकडून. जर तुझी सख्खी मावशी असती तर तुला घेतलं असतं ना. असं समज की त्या मावशीसारखीच मी बी तू एक मावशी आहे. म्हणून घे बाबू, घे बेटा, नाही नको म्हणू. घे रे बाबा घे. अरे घे, आमच्याकडून बक्षीस आहे तुले. घे बाबा घे, नाही नको म्हणू. लय मोठं काम केलं तिया, लय मोठं. तोंडाला पुरं डांबर लागलं असतं त्या गंगाच्या. लय संकटातून वाचवलं तिया तिले. घे बाबा घे.
बरं बा मावशी, आणि तसं मला काही पाहिजे नव्हतं, पण तुम्ही म्हणता म्हणून घेतो. बरं द्या मग. बरं मावशी, येतो मी आता, लय उशीर झाला मला.
हो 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 बाबा, जाय जाय, तुझं काम आहे बाबा, जाय जाय, बरोबर जाजो बाबा. आणि असाच इमानदार शेवट लोक राय. खरंच डोळ्यावर विश्वास नाही बसून राहिला की या जगात चांगले लोक बी आहेत. खरंच जेवढे लोक खराब आहेत ना तेवढे चांगले बी आहे. म्हणतात ना, जिथं वाईट आहे तिथं चांगलं आहे, जिथं चांगलं आहे तिथं वाईट आहे. पण खरंच गंगू, खरंच पण काय ते लय पुण्य केलं, लय पुण्य केलं तिया की तो पोरगा देवासारखा धावून आला, नाही तर पुरा तोंडाला डांबर लागलं असतं गंगू तिया. आता तरी ते थैली बराबर सांभाळ, आता तरी बराबर सांभाळ, नाहीतर आताही कुठं टाकून देशील आणि मग बसशील पायात. आता त्यांना दिली आणून, आता नंतर कोणी हरपली ना तर मग कोणी आणून देणार नाही. लक्षात ठेवजो माझी गोष्ट एवढी. कुलूप लावून ठेव, कपडाला बरोबर कुलूप लावून ठेव, नाही तर चाब्या हरशील कुलपाच्या. पाहिजे माय बाई, काहीच तुया नेम नाही आहे, काय करशील तर. बरोबर नावासारखीच आहेस गंगू तू, गंगा गोंधळे, नुसतं गोंधळ करत राहते, काहीच तिचं बरोबर नसते लक्ष, घरात नाही, कशात नाही, कशात नाही. पण मला एक समजत नाही की त्या बिलावर अश्विनीचा नंबर कसा काय होता? का आशू, त्या नंबर कधी टाकला त्या बिलावर सोन्याच्या? अगं तू गंगू आत्याजवळ फोन नाही आहे ना ग, तर मग दुकानदार मोबाईल नंबर विचारत होता, तर मग मी तुला म्हणत होती तुझा नंबर देते, पण तू नाही का प्रिया वहिनीच्या आईसोबत बोलत होती. म्हटलं आतुला कशाला डिस्टर्ब करायचं, म्हणून मी माझा नंबर दिला दुकानदाराला त्या बिलावर टाकायला. आणि तोच नंबर या मुलांनी पाहिला आणि मला सकाळी त्याचा कॉल आला की मला म्हणे सोनं सापडलं आणि याच्यावर गंगू आत्याचं नाव पण त्यांनी सांगितलं मला. मग मी त्याला ॲड्रेस दिला आणि तू इथं आला.
असं झालं तर मग ते सगळं नाही असं झालं मग. बरं झालं बाबा, सापडलं ना, सापडायला महत्व आहे. आणि आता गंगाराणी, आता जरा बरोबर कर जा काय, नाही तर देसान कुठं अजून हे करून.
अहो हो ना शांताबाई, आता बरोबर, आता मी माय जीव गेला तरी चालते पण सोनं नाही हरपू देत. पाय तर खरी तू. आता मी बरोबर त्याला कुलपात ठेवून देतो, नाही तर मायबाई असं करतो की मंगेशच्या बाबाजवळ देऊन देतो बाई चाबी, जाय तिकडे, माया नाही राहीन अजून लक्ष लग्नाच्या गडबडीत तर काय करू. नाही तर शांताबाई तुझ्या घरी ठेवतो का हो सोनं? हा हो, ही मस्त आयडिया आहे, तुझ्याच घरी ठेव आणि लग्नाच्या दिवशी मग आपण हे करून घेऊ. तुझ्याच घरी ठेव बरं, तू बरोबर मापेक्षा बरोबर सांभाळशील.
नाही बापा, ज्याची अमानत त्याच्याजवळ. आणि माझ्या घरी नाही ठेवत मी ते सोनं. आणि माझ्या घरी जर टाका पडला तर काय करू? माझ्या घरी जर रात्री चोर आले आणि सोनं घेऊन गेले तर कुठून करून ती भरपाई त्या सोन्याची मी? नाही बापा नाही, ते त्याच घरी राहू दे, पण जसं बरोबर सांभाळून ठेव.
पाय कशी आहे. अहो काही नाही पडत नाही डाका, काही बोलतं का शांताबाई? राहू दे ना तुझ्याजवळ. हा राहू दे, तू बरोबर ठेवतो, मला त्यावर भरोसा आहे.
अबा गंगू, आता एवढी नको घेऊ, बरोबर कुलूप लावून ठेव आणि चाबी त्या मंगेशच्या बाबाजवळ देऊन दे. काहीच नाही होत एवढं काय. आता एक खेप झाली गलती, पण डबल नको होऊ देऊ. आता बरोबर लक्षात ठेव बरोबर.